नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बारा राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग आज आपण दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचे बारा राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. तर बारा राशींचे राशी भविष्य अगदी सोप्या भाषेमध्ये मी खाली नमूद केलेले आहे, तरी तुम्ही सर्वांनी नक्की ते वाचावे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. तर चला आता आपण राशी भविष्य चालू करूया. आता आपण पहिली रास मेष रास याविषयी आपण या राशीचे राशी भविष्य बघणार आहोत. आता मेष राशीच्या लोकांचे आज कामात जबाबदाऱ्या भरपूर वाढणार आहेत. वरिष्ठांचा विश्वास त्यांना मिळणार आहे. त्यांच्यावर जबाबदाऱ्या वाढतील आणि वरिष्ठांचा विश्वास मिळेल. आता आर्थिक बाबतीत त्यांनी संयम ठेवा ठेवला पाहिजे. तर घरात लहान वाद होऊ शकतात, शांतपणे ते सोडवले पाहिजे. आता आरोग्यासाठी थोडासा आराम त्यांना गरजेचा आहे. आता आपण हे पहिल्या राशीचं राशी भविष्य बघितलं आहे. आता दुसरी रास आहे वृषभ रास. आता वृषभ राशीचे राशी भविष्य काय आहे ते आपण बघूया. आता नवीन संधी मिळण्याची शक्यता वृषभ राशीच्या लोकांना आहे. आता व्यवसायामध्ये त्यांना लाभ होऊ शकतो. त्यांना नवीन संधी मिळणे मिळ मिळेल आणि व्यवसायामध्ये सुद्धा त्यांना लाभ होऊ शकतो. आता खर्च वाढेल पण उत्पन्न चांगले राहील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. प्रवास त्यांच्यासाठी हा लाभदायक ठरणार आहे. तर असे हे वृषभ राशीचे राशी भविष्य आजचे. आता आपण बघूया मिथुन रास. आता मिथुन राशीचे राशी भविष्य काय आहे? मन थोडेसे अस्थिर राहील मिथुन राशीच्या लोकांचे. महत्त्वाचे निर्णय त्यांनी घाईत घेऊ नका. कामाच्या ठिकाणी संवाद संवाद त्यांना महत्त्वाचा ठरेल. जुनी ओळख त्यांच्या उपयोगी पडेल. आरोग्याकडे त्यांनी लक्ष दिले पाहिजे. तर हे मिथुन राशीचे आजचे भविष्य होते. आता आपण पुढची रास कर्क रास. आता कर्क राशीचे आपण राशी भविष्य जाणून घेऊया. आता आज भावनिक निर्णय त्यांनी टाळला पाहिजे.
आता कामामध्ये त्यांच्या अडथळे येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास त्यांना यश पण मिळेल. आता घरातील ज्येष्ठांचा सल्ला त्यांच्यासाठी खूप उपयोगी उपयुक्त ठरेल आणि त्यांनी खर्चावर पण नियंत्रण ठेवले पाहिजे. असे हे कर्क राशीचे आजचे भविष्य होते. आता आपण पुढची रास सिंह रास. सिंह राशीचे भविष्य काय आहे हे बघूया. आता नेतृत्वगुण दिसून येईल आणि नवीन व्यवसायामध्ये प्रगतीची शक्यता आहे त्यांच्यात. आता समाजात त्यांना मान प्रतिष्ठा त्यांची वाढेल आणि कुटुंबात आनंदाचे क्षण येतील, आत्मविश्वास वाढेल. तर अशा पद्धतीने ही मिथुन राशीचे आजचे भविष्य होते. आता पुढची रास कन्या रास. आता कन्या राशीच्या राशीच्या लोकांचे कामामध्ये त्यांनी बारकाव्याने लक्ष दिले पाहिजे, द्यावे लागेल. आणि आता सहकार्याशी त्यांनी मतभेद करणे टाळावे. तर आर्थिक नियोजन करणे त्यांना आवश्यक आहे. आरोग्य सामान्य राहील, पण त्यांना थकवा जाणवेल. तर हे कन्या राशीचे आजचे भविष्य. आता आपण तूळ राशीचे राशी भविष्य बघूया. आता तूळ राशीच्या लोकांचा आजचा दिवस संतुलन राखण्याचा आहे. नातेसंबंध मजबूत होतील, त्यांचे नातेसंबंध मजबूत होतील. व्यवसायामध्ये भागीदारीत त्यांना फायदा होईल. कला सर्जनशीलतेला वाव मिळेल त्यांच्या सर्जनशील सर्जनशीलतेला वाव मिळेल त्यांच्या. आता पुढची रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या लोकांचे भविष्य गुप्त शत्रूंपाशी सावध राहावे. गुप्त गुप्त शत्रूंपासून त्यांनी सावध राहिले पाहिजे. कामामध्ये मेहनत जास्त लागेल. अचानक खर्च त्यांचे संभवतो, त्यांना अचानक खर्च करावा लागेल. आता ध्यान प्राणायाम केल्यास मानसिक शांती त्यांना मिळेल. तर हे होते आपले वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आता पाहूया पुढची रास धनुरास. आता धनुराशीच्या लोकांनी भाग्याची त्यांना भाग्याची साथ मिळेल. शिक्षण, प्रवास व नवीन योजना यासाठी त्यांचा दिवस अनुकूल आहे. आता आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आता घरामध्ये शुभ बातमी मिळू शकते, त्यांना घरामध्ये शुभ बातमी मिळू शकते. आता आपण पुढची रास मकर राशीची राशी भविष्य बघूया. आता मकर राशीच्या लोकांनी जबाबदाऱ्या वाढतील, पण कामामध्ये त्यांना यश मिळेल. वरिष्ठांकडून त्यांचं कौतुक होईल. आर्थिक स्थिती स्थिर राहील. आता आरोग्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. तर हे मकर राशीचे राशी भविष्य आजचे आहे.
आणि आरोग्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आता आपण पुढची रास कुंभ रास. तर कुंभ राशीचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. आता कुंभ राशीच्या लोकांना नवीन कल्पना सुचतील, मित्राची मदत मिळेल, व्यवसायात त्यांना बदल करण्याचा विचार करू शकतात. आता समाजकार्य किंवा सेवा यांच्याकडे त्यांचा याकडे त्यांचा ओढा राहील कुंभ राशीच्या लोकांना. आता पुढची रास आहे मीन रास. आता मीन राशीचे राशी भविष्य काय आहे ते आपण बघूया. आता मीन राशीच्या लोकांनी लोकांना भावनिक समाधान मिळेल, जुन्या अडचणी सुटतील, सुटण्याची शक्यता राहील. आता आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा, आध्यात्मिक विचार त्यांचे वाढतील. तर अशा पद्धतीने आपण आता मीन राशीचे राशी भविष्य बघितलेलं आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता राशी भविष्य व्हिडिओ हे मी रोज टाकते. तुम्हाला राशी भविष्य व्हिडिओ माझे कसे वाटतात? तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि असेच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ आणि राशी भविष्याचा डेली व्हिडिओ मी अपलोड करत राहील. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला राशी भविष्य हे व्हिडिओ कसे वाटतात. धन्यवाद.